तर नमस्कार मित्रांनो, आज परत आलो आहे. असंच परत त्या साईडलाच जायचं आहे जरा आपल्याला. असं मस्त की जरा फिरून येऊ. गाडेश्वरला जायचं आहे. तिकडचं तुम्हाला एक मंदिर दाखवतो, गाडेश्वरचंच आहे, म्हणजे गाडेश्वर मंदिर बोलतात त्याला. तर तिकडे जाऊन येऊ. आता सध्या गाडीचा आवाज येत असेल तर सध्या माईक घेतला नाही तर आवाजाशी जरा हे करा. हळूहळू माईक वगैरे घेऊ. पहिला कॅमेऱ्यावरती उडी मारली, आता याच्यावरती उडी मारली. या टाडाडा. आता जरा गाडीला भूक लागली आहे, तर गाडीला जरासं हे करू, नाश्ता पाणी करायला देऊ. मी आता डायरेक्टली असा नाईटवरून आलो आहे, आंघोळ बिंघोळ केली, तसाच पळालो. म्हणजे एकच SUNDAY भेटतो, जरा एन्जॉय करायचा. जास्त नाही, 50ची स्पीड आहे. चला भेटू पुढं. त्या टायमाला तुम्हाला फक्त रस्ता दाखवला ना देवराजच्या जायला. तर आता हा देवराजच्या घरी जायचा रस्ता आहे. तो प्रॉपर म्हणजे गावातच राहतो. आता आमचं कसं, आम्ही राहतो कोकणात आणि इथं राहायला आहे, म्हणजे ते गाव, सॉरी गाव आमचं कोकण, आजिवली राजापूर. इथं आम्ही फक्त ह्याला चाकरमानी आलो, चाकरमानी. हा बघा आला मित्राचा गाव हरिग्राम. हे बघा इथं नदी छोटी छोटी. हे हरिग्रामचा मेन गेट. तिकडनं मस्त की एंट्री मारायची हरिग्रामचा गेट. तर इकडं पुढं मित्र राहतो. तर मित्राच्या इकडनं स्टिक घेतली आहे कॅमेऱ्याची, तसाच निघालो. आता चिपळापासून पुढं चाललो आहे. आता नेऱ्याला आलो वाटतं. हा नेऱ्यालाच असेल, हा नेऱ्याला, नेरे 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 नेऱ्याला नेऱ्याला. तर आपण हा रूट कलावंतीचाच आहे, कलावंती प्रबळगडचा. जर तुम्ही पनवेलवरून येत असाल तर. हे देखो, हे देखो, तुम्हाला दिसतंय का माहिती नाही, पण सांगा मला. हा दिसलं का मी?
काय रे त्या रिक्षाच्या काचेमध्ये मी दिसत होतो म्हणून बोललो जरा बघू दे कसा दिसतो. एकदम आरामात आरामात गाडी चालवायची आहे, SUNDAY आहे भाई, जरा आरामात चालवायचं. तर सॉरी मित्रांनो, अजून आपला नेरा आला नाही, तो दुसराच गाव होता. नेरे पुढे आहे अजून, नेरेला टाइम आहे, म्हणजे येईल आता. आपण खूपसा पुढे आलो ना तर येईल आता नेरे, येईल येईल येईल. असा बाळगून चालू आपण. मी एकदा नेरेपाडाचा एकदा तुम्हाला किस्सा सांगेल, म्हणजे नेरेपाडाचा म्हणजे खरा म्हणजे दुसरा किस्सा आहे, पण सांगेल तुम्हाला एक. हे बघा नेरेपाडाला, यो नेरेपाडा. तिथं आम्हाला, हा जाऊ दे इथंच सांगतो, कशाला 17 वेळा तिकडं जाऊन आपल्याला दुसरं काहीतरी व्हिडिओ बनवायचा. हा तर काय सीन झालेला आहे, एकदा आम्ही जात होतो इकडं, आमच्या इथं एक हे आहे म्हणजे धबधबा आहे, तिथं जाणार होतो. नाव विसरलो मी आता त्याचं, खांदा कॉलनीच्या आधी पुढे आहे, आदे सर्कलच्या आले, हां आदेईला जाणार होतो. हां बरोबर, सॉरी सॉरी सॉरी. हां तर तिकडे जाणार होतं, तर तिकडं पोलिसांनी अडवलं, तर आम्हाला रिटर्न म्हटलं. तर एका रिक्षावाल्याने आम्हाला सांगितलं की तुम्ही इकडे इकडे जावा, नेरेवाडा जावा, तिकडे तुम्हाला मस्त बघायला भेटेल. तर आम्ही गेलो नेरेवाड्याला, बघतो तिथं जाऊन बघतो काय मोठी नदी. तिकडं आम्ही मोठी नदीमध्ये करणार काय, पोहायचं ना फक्त. आम्ही तिकडं काय केलं माहिती आहे, नॉर्मली बसले, फोटो काढले आणि दगडं टाकत होतो बस, बाकी त्याचा एक्सपिरियन्स आम्ही काय केलं नाही. पण तसं मस्त होतं, पण कसं जरा आम्ही जरा एन्जॉय करायला गेलो तर त्या हिशोबाने आम्हाला पाहिजे होतं. हां आता हा बघा, हा तुम्हाला सांगायचं राहिलं, आता आपण कलावंतीसाठी त्या साईडला टर्न मारला ना, आता आपण इथं गाडेश्वरसाठी ह्या साईडला टर्न मारला. हां आणि इथं बस सेवा चालू आहे, किती सुंदर. जाऊ दे, करतो तुम्हाला, बाय बाय. तर इकडं असंच थांबलं आहे ते, मी चुकून कॅमेराचा फोटोचं चालू केलेला, तर फोटो काढत बसलेलो आणि इथं बडबडते. तर आता जरा व्हिडिओ चालू केला आहे, तर असंच बोललं जरा जरा तोंड दाखवावं माझं. हां तर जाऊ आपण आता गाडेश्वरला, मंदिर बघू. चला बाय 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 बाय, नंतर भेटू. हे बघा हा पाचचा व्ह्यू भारी आहे ना, क्लास आहे, दाखवतो तुम्हाला नंतर.
तर चुकून आपला हे चालू झालेला, कॅमेरा फोटो काढायचं चालू झालेलं, त्यामुळे जरा थांबवून जरा हे काय केलं. तुम्ही बघा ना, इकडं खूप सारे फार्म आहे हा, पुढे जाऊन गाडेश्वर बिडेश्वरला पुढे गेलं की अजून मालडुंगे लागतं वगैरे, तिकडे पण लय फार्म आहे. कारण नेचरच तसं आहे ना, तुम्ही विचार पण नाही करू शकत की पनवेलच्या इकडं असं काय असे गाव आहे. जाम भारी भारी आहे. हा, फक्त तिकडे जास्त शहरी म्हणजे असे हे करा, डेव्हलप बिव्हलप करा, पण गाव ते गाव असतं. जाऊ दे, आता तिकडचा सरपंच बघेल कसं काय करायचं ते. प्रत्येक गावात वाटतं की पण गावाला गाव पण टिकवावं असं माझं म्हणणं आहे. सॉरी, गावचं गाव पण टिकवावं, हां बरोबर असंच. बघा ना कसले असे वळणदार वळणदार रस्ते. आणि इथं सुंदरसा असा छोटूसा आमच्या गावच्यासारखा ब्रिज लागला आहे. तर बघू शकताय तुम्ही, जरा जरासं पाणी आहे. आणि ह्यो सुखाचा रस्ता बघा कसं बाजूनी झाडी झाडी, हा गेट तयार झालेला दिसतोय तुम्हाला. आईच्या गावात इथं मॅटर झालंय. अरे पिल्ल पण आहे. ओय छोटो, ए छोटो बाहेरून चाल. तर जास्त नको ओरडत, चला let's go. टाणा ना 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 ना. तर इकडनं पुढंच रस्त्याच्या जरा पुढे गेलो, इकडे एक मस्त स्पॉट भेटलाय, तो जरा तुम्हाला दाखवतो. हां तर दाखवतो. हे बघा ना कसलं भारी आहे हा ना. हे समोर माउंटेनचा व्ह्यू कसला बाप दिसतोय ना, कसं दिसतंय ना, कसलं वाटतं बघा. इथं मासे बिसे पकडायला, हे बघा मासे पण दिसते तुम्हाला. थांबा बघू दिसतंय का, दिसतंय नाही दिसत ना, जाऊ दे, तुम्ही व्ह्यूची मजा घ्या. इकडं पुढं काय आहे माहिती नाही, पहिल्यांदाच आलो मी इथं. कसला व्ह्यू आहे बघा. सुंदर असा व्ह्यू. अच्छा यो डॅम्प आहे, इकडनं बारीक बारीक पाणी येतं, इकडं साठलेलं पाणी, मस्त आहे. तिथं गाडी लागलेली, मला वाटलं इथं माणसं असतील, पण बरं आहे, मस्त दिसतंय.
हा दिसते का? थांबा थांबा. तो स्टिक काढली नाही कारण माझ्याकडे तो एकच कनेक्टर आहे ना त्याचा, सॉरी ह्योवाला, तो परत स्टिक ह्याला लावायला लागेल. तर मी तो गाडेश्वरला चेंज करेल, त्याच्यानंतर मी गाडेश्वरनंतर येताना व्हिडिओ नाही काढणार आहे. हां तर हां मला एवढंच सांगायचं आहे. आता तुम्ही हा व्ह्यू तर एन्जॉय केला ना, परत हे बघा, हे असे बियरचे कॅन वगैरे बाटल्या बिटल्या सर्व कचरा करून ठेवला आहे. एवढं सुंदर आहे तर नका करू ना घाण, आता घरात बसा तुम्ही, तुम्हाला कोण बोलत नाही की बाबा इकडे येऊन फिरा मजा करा. मजा करायचं तर तुम्ही त्या जबाबदारीने पण हे करा ना की बाबा जे कचरा करता ते घरी घेऊन जा. हे बघा इथं बाटल्या किती आहे, बाटल्या ग्लास. चला पुढे जायला लेट होईल आपल्याला. हा व्ह्यू एक दोन फोटो काढूया काय? ठीक आहे फोटो काढू, बाय. तर तिकडचा छोटूसा स्पॉट होता तो कवर केला, मस्त होता. म्हणजे हा समोरचा डोंगर लाईन दिसते मस्त की अशी मध्ये नदीच्या मधीत आपण उभं आहे, म्हणजे डॅमच्या मध्ये मस्त वाटत होतं. म्हणजे फोटो नाही काढायला भेटला कारण एकटाच होतो ना, तरी टायमर लावून काढले फोटो, ते पण असे लाईटमुळे नाही आले मला असं वाटतं बरोबर. तर आपण आलो आहे गाडेश्वर मंदिर. मस्त की व्हिडिओ काढू जरा. सुंदर असं गाडेश्वरचं मंदिर हे बघा, 400 वर्षापूर्वीपासून हे मंदिर आहे. हे बघू शकता पुरा पहिली हे म्हणजे मूर्ती जुनी सर्वात आधीचे फोटो आहे. आणि आपले नंदी महाराज. हे सुंदर अशी मूर्ती एकदम.
तुम्ही बोलत असाल की हा व्हिडिओ का काढतोय पहिलाच पाया पडायचा सोडून. मी पाय बिया पहिला पडून झालं, त्याच्यानंतर व्हिडिओ काढतोय. ते बघा, मला इकडचा इतिहास जाणून घ्यायचा होता, पण कोणच नाही इथं.
जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला।
तर हे बघा, हे विरगळी बोलतात त्यांना. हे विरगळी आहे सर्व. इथं बाप्पाची मूर्ती आणि इथं पिंड आहे आणि इथं नंदी महाराज. मी हेच तुम्हाला दाखवण्यासाठी किती दिवसापासून मी इतिहासाचं बघतो बाबा इथं काहीतरी असं, पण काय सापडतच नाही मला. हे बघा, इथं घोडा दाखवलाय, म्हणजे घोडा आहे, इथे दोन माणसं दाखवले. असं प्रत्येक याच्यात कोरून ठेवलं. विरगळी हे मरणार्थ बनवतात, म्हणजे एक प्रकारे म्हणजे असे योद्धा वगैरे असतात. इथं घोडा दाखवतात, हा युद्धामध्ये हे मरण पावलं असं असं असू शकते. मला प्रॉपर माहिती नाही, पण हे यांना विरगळ म्हणतात एवढं माहिती आहे. तिथं खालती पण नदीच्या इथे तुम्हाला पिंड बघायला भेटतील, म्हणजे कातळात कोरलेलं आहे. इथं स्मारक, सती स्मारक आणि दीपस्तंभ आपल्याला बघायला भेटतोय. ह्याच्यात प्रबळगडाशी म्हणजे इतिहास कनेक्ट आहे थोडा. प्रबळगडाचे पहिले किल्लेदार होते चांदाजी कदम म्हणून. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची बायको म्हणजे त्यांची पत्नी जेव्हा सती गेली तेव्हा त्यांच्या वारसानी हे स्मारक आणि दीपस्तंभ उभारला आहे. आणि हा इतिहासाचा ठेवा म्हणून हे इकडं गावातल्या लोकांनी जतन करायचा प्रयत्न केला आहे. असा इतिहास जपला गेला पाहिजे. बघा कसं सुंदर. तिथं खालती विरगळी आहेत, त्याच्या पण कनेक्ट मग प्रबळगडाशी असू शकतो, नाही तर दुसरं काहीतरी असू शकतं. इथं फक्त त्या स्मारक आणि दीपस्तंभाचा इतिहास दिला आहे, मंदिराचा इतिहास नाही सापडला. पण यावरनं एक लक्षात येतं की म्हणजे मी इथं खूप वेळा आलो आहे ह्या मंदिरामध्ये, असंच फिरायला विरायला, असं पाया पडायला, शांत बसायला. पण आपल्याकडून थोडक्यात काय ना काय राहून जातं. आता मी हे फर्स्ट टाईम बघितलं, इथं लक्षात नाही कधी गेलं माझं, आज लक्ष गेलं.
म्हणून एक्सप्लोअर करत राहा. चला खालती तुम्हाला नदीचं इथं जाऊन दाखवतो. तिकडं खालती हे आपलं कातळामध्ये शिवपिंड कोरले ते दाखवतो. बघा इकडनं खालती जायला रस्ता आहे, तिथं खालती वॉशरूम पण आहे आणि खालती नदीच्या इकडं जायला रस्ता आहे. इथं मागं वॉशरूम आहे. पहिले इथं गाडी कशी काय आली, कुठून आणताल काय भरोसा नाही. मी मध्ये आलेलो एका मित्रासोबत, तेव्हा इथं पाणी होतं मस्त मस्त. इथं चप्पल काढतो आणि व्हिडिओ काढतो. हे बघा, ही अशी सुंदर अशी पिंड कोरली आहे. हे बघा, इथं काय ना काय आहे असे चौकोन वगैरे, ते काय ना काय असणार नक्कीच. ते कालांतराने झिजून झिजून त्याचं हे झालं, आकार वगैरे चेंज झाले. पण बघा तिथं छोटे नंदी महाराज पण आहे, असं आहे ना. आणि हा समोर त्यांचा नदीचा असा व्ह्यू. मी थोडा पाय पडतो आणि नंतर बोलतो. सुंदर असं फूल. थांबा. तर आता जातोय, वाजले 10:30 झाले, ऊन पण खूप झाले. तसं थांबायचं होतं पण नंतर बोललो टाईम होईल ना घरी जायला, पण झोपायचं पण आहे, नाईट करून आलो आहे ना, जरा झोपतो घरी जाऊन. जरा बरं वाटलं सकाळ सकाळी मस्त की येऊन. कितीला घरातून 8:30ला निघालेलो, टाइमपास करत करत आलो, तरी जास्त वेळ नाही बसलो इथं, लगेच निघायचं होतं म्हणून निघतो आता. जरा वेळ बसलो आणि निघालो, जरासे व्हिडिओ काढले आणि निघालो. आणि ही आपली बोल्ट, कैसा आहे बोल्ट ते बघत होते, जाऊ दे, चला बाय बाय. आता जास्त नाही व्हिडिओ काढा, जातो घरी डायरेक्ट, बाय.
काल आपण गेलेलो फिरायला गाडेश्वरला, तर तिकडं घाईघाईमध्ये मी व्हिडिओ एंड करायचा राहून गेला माझ्याकडून. तर आज आपण इथं एंड करू सोमवारी. मी आता परत कामाला चाललो आहे कंपनीच्या बसमध्ये. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. इकडे आपला मित्र बसला आहे मागं, परत ड्युटी चालू झाली. तर भेटू नवीन किल्ल्यावरती, नवीन सफरमध्ये, नवीन काहीतरी एक्सप्लोअर करायला. Bye bye.